लोकसभेचे उमेदवार जवळपास कन्फर्म झालेत. ठाकरेंच्या बाजूनं हे 10 चेहरे मैदानात असतील. शिंदेंना काही ठिकाणी नाकी नऊ येईल इतक्या टाईट नाड्या ठाकरे शिंदेंच्या आवळताना दिसतील. ते तीन मतदारसंघ जिथे पवार आडवे लागतील. पाहणं हे गरजेचं की ठाकरे हँडल कसे करतात. लोकसभा आता जड जाईल जेव्हा ठाकरे लोकसभेचा खरा डाव टाकतील. शिंदे यांची गद्दारी, ठाकरेंच्या हातून निसटलेला पक्ष आणि सर्वसामान्यांमध्ये ठाकरेंविषयी असलेली सहानुभूतीची भावना त्याला मिळालीच तर महाविकास आघाडीतील पक्षाची साथ, या सर्व बाबी एकत्र केल्यास ठाकरे लोकसभेला ज्याला उमेदवारी देतील तो उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळं कितीही नाही म्हटलं तरी लोकसभा शिंदेंना जड जाणार. देशात चालणारा मोदीवर राम मंदिर पॅटर्न राज्यात तेवढा चालणार नाही आणि म्हणूनच शिंदे गटात कमालीची अस्वस्थता दिसते. एकीकडेच शिंदे गटाचे खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असताना ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षातून आउटगोईंग होण्याची शिंदेंना आता भीती आहे. अशात ठाकरेंनी मात्र लोकसभेची जोरात तयारी सुरू केली. ठाकरे यांच्या जागा आणि माणसं दोन्ही सज्ज असून केवळ लोकसभेचा बिगुल वाजवण्याची आता प्रतीक्षा आहे. ठाणे तसा शिवसेनेचा बालेकिल्ला, परंतु आता त्याला गद्दारीचा कलंक लागलाय. परंतु शिंदेच्या ठाण्यातून लोकसभेसाठी पुन्हा राजन विचारेंचा विचार केला जाणार हे नक्की. त्यामुळं एकनाथ शिंदेंना या निमित्तानं पुन्हा एकदा तगडा प्रतिस्पर्धी मिळणारही. ठाकरेंचा दुसरा लोकसभा मतदारसंघ असेल तो कल्याण. कल्याणची सुभेदारी पुन्हा मिळवण्यासाठी ठाकरे सज्ज आहेत. या ठिकाणाहून ठाकरेंचे निष्ठावंत सुभाष भोईर यांना उमेदवारी देऊन शिंदे पुत्रांचा पराभव करण्याची रणनीती आखण्यात आली. त्यासाठी गद्दारींमुळे पेटून उठलेला सर्वसामान्य शिवसैनिकही याच संधीची वाट पाहतोय. आता मुंबईचा विचार केल्यास त्या ठिकाणी दक्षिण मुंबई हा ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणाहून सलग दोन वेळा अरविंद सावंत निवडून आलेत. त्यामुळे यंदाही त्यांनाच उमेदवारी मिळणार हे निश्चित आहे. ईशान्य मुंबईतील ठाकरेंकडून माजी खासदार संजय पाटील इच्छुक आहेत. दुसरीकडे मुंबई उत्तर पश्चिमसाठी शिंदे गटात गेलेले गजानन कीर्तीकर यांचे पुत्र अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. या ठिकाणी ठाकरे गटाची मोठी ताकद आहे. याच लोकसभा मतदारसंघात ठाकरेंचे तीन आमदार व 10 माजी नगरसेवक आहेत. दुसरीकडे मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात शिंदे गटात निवडून आलेले राहुल शेवाळे सध्या खासदार आहेत. या ठिकाणी ठाकरे उमेदवाराच्या शोधात आहेत, परंतु ही जागा ठाकरेंना मिळेल हे निश्चित आहे. आता मराठवाड्याचा विचार केल्यास या ठिकाणी किमान पाच जागा ठाकरेंकडे राहतील. त्यात धाराशिवमध्ये ठाकरेकडून खासदार ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी निश्चित आहे.
संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे हे गेल्यावेळी वंचितमुळे केवळ 4,500 मतांनी पराभूत झालेत. त्यांनी वंचित ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळं या ठिकाणी आता ठाकरे गटाचा विजय निश्चित मानला जातो. या ठिकाणी पुन्हा चंद्रकांत खैरे किंवा अंबादास दानवे यांना उमेदवारी मिळू शकते. परभणीत संजय जाधव यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तसेच हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर किंवा सुभाष वानखेडे यांना उमेदवारी मिळू शकते. जालना मतदारसंघातून माजी खासदार शिवाजीराव चोथे हे इच्छुक आहेत. आता कोकणचा विचार केल्यास या ठिकाणी रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे असे 2-3 मतदारसंघ ठाकरेंकडे जाण्याची शक्यता आहे. रायगडला माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्गला पुन्हा खासदार विनायक राऊत यांना संधी मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केल्यास या ठिकाणी मावळ मतदारसंघातून माजी नगरसेवक संदीप वाघेरे हे गद्दारी केलेल्या श्रीरंग बारणे यांच्यावर वचपा काढण्यासाठी तयार आहेत. माढा मतदारसंघाबाबत महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच आहे, परंतु या ठिकाणी ठाकरे गटाचे लक्ष्मण हाके ओबीसी नेते तयारीला लागलेले आहेत. या ठिकाणी धनगर समाजाचे मोठे प्राबल्य आहे. सोलापूर मतदारसंघातही मागणी वंचितकडून करण्यात आली असली तरी या ठिकाणी ठाकरे गटाकडून जोरदार तयारी सुरू आहे. या ठिकाणी वंचितची मोठी ताकद असल्यानं ही जागा त्यांना जाणार असल्याची चर्चा आहे. कोल्हापूर मतदारसंघात ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांना उमेदवारी निश्चित मानली जाते. राजू शेट्टी महायुतीत गेल्यास हातकणंगले हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने सध्या खासदार आहेत. उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक लोकसभेसाठी ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विजय करंजकर हे सुद्धा तयारी करतायत. तर शिर्डीसाठी भाऊसाहेब वाघचौरे किंवा बबनराव घोलप यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आता विदर्भाचा विचार केल्यास बुलढाण्यात ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष जालिंदर बुधवत इच्छुक आहेत. त्यांना थेट सामना खासदार प्रताप जाधव यांच्याशी होणार आहे. तर यवतमाळ वाशिम मतदारसंघातून तब्बल 5 वेळा लोकसभेत गेलेल्या भावना गवळी यांना ठाकरे गटाचे संजय देशमुख झुंज देण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ठाकरेकडून वंजारी समाजाचे सुनील महाराज हे देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. अशा प्रकारे जवळपास 15 ते 18 मतदारसंघ व तेथील उमेदवार ठाकरे गटाकडून निश्चित करण्यात आले. आता जागा वाटपाचा गुंता कशा पद्धतीने सुटतो ते पाहून ठाकरेंना अन्य किती जागा मिळू शकतात हे ठरणार आहे. आणखी कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला वाटतं की ठाकरे लोकसभेसाठी या व्यक्तीला उमेदवारी देतील, याबाबत कमेंट जरूर करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. बाकी जय महाराष्ट्र.